म्हण हा. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ म्हण ना. नाही, तोंडात बोट नाही घालू. हा, आता म्हण, श्री स्वामी समर्थ. <laughs> थामी थामी म्हणण्याचा प्रयत्न करते ती. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आहे आपला स्वामींचं गुरुवार. सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार. आणि ही बघ आमची छोटूशी स्वामी भक्त थामी थामी असे म्हणते. कसे म्हणते का? <laughs> मम्मा, एक मिनिट उभी राहा इथे. पिगी फेस करून दाखव मला. Piggy face, piggy face, piggy face. हां, पिगी फेस. <laughs> तिनं पिगी बघित, तिला पिगी माहीत नाही आहे, पण ती पिगी फेस मी एकदा सहज करून दाखवली तिला, तर ती करते आता पिगी फेस. आणि मुंगूस कसं करतं? मुंगूस. हां, आणि मंकी कसं करतं? मंकी. <laughs> ही मंकीची कथा अशी की आत्ताच माझी जाऊ आली होती आणि तिच्यासोबत त्यांची मुलगी होती आणि जाऊसोबत, नाही, त्यांची मुलगी आधीच येऊन होती ॲक्च्युली, पण जाऊ आणि भासरे आले होते. तर त्यांच्यासोबत माझ्या जाऊची जी मोठी बहीण आहे त्यांचा मुलगा आला होता. तो हिला सांगत होता की मंकी असं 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 करते. तो तिला करून दाखवत होता, म्हणून ही तशी शिकली. मंकी कसं करते दाखव म्हटलं तर तशी करते. कसं करते बाळा मंकी? त्यानं शिकवलं ते मंकी. कोण आले? जा जा ना, जा. काढली काढली. ए मागे हो, मागे हो, पडशील, मागे हो.
Very good. पाणी टाकून देऊ आपण. तुला पण करू.
बरं. ये इकडे, ये इकडे, ये ये इकडे. तिचे पप्पा आले. तिच्या पप्पाला काहीतरी मागत आहे ती, आईस्क्रीम. गेले ते <laughs> तिकडे शोधायला. ती आत्ताच आईस्क्रीम खाली, तिला काहीच नका देऊ. काय?
चला, सायंकाळचा चहा रेडी आहे. आणि आज काय झालं सांगते. भूक लागत होती आणि घरी स्वयंपाक नव्हतं, सकाळी संपलेला स्वयंपाक. तर मी आपला पोहा असतो, जाड पोहा, त्यात तिखट मीठ, थोडंसं लसणाचं कूट आणि थोडंसं तेल मिक्स करून खायली. खूप टेस्टी झालं. माझ्याकडे मुरमुरे नव्हते म्हणून मी पोहा घालवली. मी नेहमी जेव्हा मुरमुरे कालवते ना तेव्हा अहोंना नाही आवडत. मी खूप मनाने पूर्ण मिक्स करते आणि खायला नेते, पण त्यांनी खात नाही बरोबर. आज मी खाताना बघितले, एकटीच खाताय असं म्हटले. मग मी त्यांना थोडंसं कालवून दिलं, मिक्स करून दिलं आणि त्यांनी पण खूप त्यांनी खाल्ले आणि त्यांना फर्स्ट टाइम खूप आवडलं माझ्या हातचं. म्हणजे असं आपण म्हणतो ना कच्चा चिवडा टाईप वगैरे, आवडलं त्यांना. पण मी खूप कमी केलं, कारण की मला डाऊट होतं की त्यांना आता पण नाही आवडणार, म्हणून खूप कमी केलं होतं. पण त्यांना आवडलं, आज ते आवडीने खाले, तर मला थोडं चांगलं वाटलं. <laughs> आणि इकडे चहा पण शिजून रेडी झाला आहे. चला आता चहा देऊयात. सायंकाळचा चहा रेडी आहे. आणि आमच्या अहोंना मला मोबाईल घेऊन दे म्हटलं, घेऊन देत नाही. आणि इकडे मुलीचा पराठा फस्त करत आहे.
टोमॅटो खाऊ ना.
तुझा पराठा खाताय तुझे पप्पा. घे थोडं थोडंच, कारण की पिताश्री आले मधातच. काय ए, हात नको लावू, गरम आहे ना मूर्ख. 1.5 वर्षाची मुलगी स्वामी सारामृत वाचत आहे. मम्मा वाच बरं एकदा, वाच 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 ना. माझं बाळ ग किती शहाणं बाळ आहे. स्वामी समोर येऊन बसते पुस्तक आणि वाचत आहे. मी आत्ताच वाचली.
जे जगा.
नम नम कर बाळा, नम नम कर. नम कसं करायचं? हो गो माझं शहाणं बाळ, स्वामी आशीर्वाद द्या हो. स्वामी सुखाच ठेवा, सुखाच ठेवा माझ्या बाळाला, सुखाच ठेवा स्वामी महाराज. मम्मा मम्मा श्री स्वामी समर्थ म्हणून दाखव मला. आई ग माझं सोना ग.
जे जगा जे जे.
ओले बाबाले, ओले बाबाले, ओले. नम नम कसं करते? नम नम कर एकदा. अगं नम नम कर ना एकदा.